chatrapati शिवाजी महाराजांबद्दल अपमानास्पद विधान करणाऱ्या प्रशांत कोरटकरवर kolhapur न्यायालयात हल्ला झाला. हा हल्ला एका वकिलाने केला असून त्याचे नाव amitbhosale आहे. न्यायालयातील युक्तिवाद संपल्यानंतर पोलीस कोरटकरला कोठडीत घेऊन जात असताना वकील amitbhosale यांनी त्याच्यावर हल्ला चढवला. त्यांनी कोरटकरला शिवाजी महाराजांची बदनामी करतोस का असा सवाल करत झडप घातली. प्रशांत कोरटकरला अटक करण्यासाठी पोलिसांना जवळपास महिना लागला होता. त्याला तेलंगणातून अटक करण्यात आली. याआधीही बुधवारी न्यायालयाच्या आवारात शिवप्रेमींनी कोरटकरवर हल्ला केला होता. त्यावेळीही पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात असतानाही हल्ला झाला. दोन दिवसापूर्वी घडलेल्या या घटनेनंतर आज पोलीस अधिक सतर्क होते. मात्र तरीही न्यायालयातच कोरटकरवर पुन्हा हल्ला करण्यात आला. आज न्यायालयात सुमारे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे युक्तिवाद झाला. न्यायमूर्तीच्या आदेशानंतर कोरटकरची पोलीस कोठडी आणखीन दोन दिवसात वाढवण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी त्याला न्यायालयाच्या मागील दरवाजातून बाहेर नेण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचवेळी वकील amitbhosale यांनी त्याच्यावर हल्ला केला.